शिवालयातून घरी येताना ह्या गोष्टी नक्की कराव्यात. नंबर 1, ह्या दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे घरातून जात्या वेळेस एक लोटा पाणी भरते वेळेस बाबाला बोलावे की हे पूर्ण माझं घर नाही, हे तुमचे आहेत. हे घरातील जल तुम्हाला देण्यासाठी ह्यासाठी येत आहेत की कारण हे जल नाही आहेत, ही माझी दशा आहेत. तुम्हाला हे जल सांगेल की हे जल माझा ॲड्रेस आहेत. तुम्ही सायंकाळी फिरण्यासाठी निघशाल तेव्हा माझ्या दरवाजावर 2 मिनिट जरूर थांबा. दुसरा म्हणजे मंदिरात प्रवेश करते वेळेस भगवान भोलेनाथांना सांगावे की मी जसे काही आहेत, माझ्या घरातील लोक जसे काही आहेत, सगळे आपलेच आहेत आणि तुम्ही आमचे आहेत. नंबर 2, भगवान शिवाच्या मंदिरात, राम मंदिरात, कृष्ण मंदिरात, कोणत्याही देवताच्या मंदिरात, भगवंताच्या दरवाजात जेव्हा पण जाशाल तेव्हा वापिस येताना एक वेळेस भगवंताला मागे वळून बघावे किंवा मग दरवाजाच्या बाहेर किंवा मंदिरात थोडा वेळ का होईना बसावे. नंबर 3, भगवान शिवाचे शिवलिंग आपल्या घरात असेल तर आणि तुम्ही दररोज आरती करत असाल, तुम्हाला वाटत असेल आपल्या इथे तकलीफ चालू आहेत, 1.5 महिना भगवान शिवाच्या शिवलिंगाची आरती करावी. आरती केल्यानंतर त्या दिव्याला देवासमोर न ठेवता जिथे आपण पाणी ठेवतो, पाण्याचं मडकं ठेवतो किंवा हंडा ठेवतो, त्यातून आपण पाणी भरतो, त्या ठिकाणी पितरांचे स्थान असतात. त्या स्थानावर हंड्याजवळ दिवा ठेवावा. 1.5 महिन्यानंतर तुम्हाला कळेल की आपण प्रगतीच्या दिशेने चाललो आहोत, आपल्याला फळ मिळायला सुरुवात होते. नंबर 4, विवाहासाठी उशीर होत असेल किंवा नवीन कार्य चालू करण्यासाठी उशीर होत असेल किंवा मग नोकरीसाठी प्रयत्न करत असाल आणि ते कार्य होत नसेल तर एक धोत्र्याचे फळ घ्यावे. त्या फळाला फोडून त्यातील फळबिया काढून त्याला शिवलिंगावर वाहावे. त्यानंतर एक लोटा जल भगवान शिवावर समर्पित करावे. हा उपाय मंगळवारी करावा. विवाहासाठी समर्पित करीत असाल तर विवाहाला उशीर होणार नाहीत. व्यवसाय नोकरीसाठी समर्पित करत असाल तर त्यासाठी उशीर होणार नाही. नंबर 5, ह्या दोन गोष्टी कोणाला देऊ नये. एक म्हणजे तवा, कोरा तवा असेल त्यावर तुम्ही कधीही भाकरी पोळी केलेली नाही तो तुम्ही देऊ शकता, पण तुम्ही घरात वापरत्या तव्यावर पोळी भाकरी केलेली आहेत तो तवा कोणालाही देऊ नये. कारण घरात जे मुलं आहेत ते नेहमी आजारीच बनलेले असतात, ते कधी निरोगी राहत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे कोरी कढाई ती आपण देऊ शकतो, पण ज्या कढाईत आपण भाजी केलेली आहेत, वापरती आहेत, ती कोणाला देता येत नाही.
नाहीतर घरामध्ये 1 रुपया कमावला जातो आणि 1.25 रुपये खर्च होतो. घरात कधी पैसा टिकत नाही. जिंदगीभर कितीही कमवत राहा. नंबर 6, ज्या घरात फ्रीजमध्ये निंबू आणि मिरची एकत्र ठेवलेले असतात त्यांच्या घरात कधीच शांतता राहत नाही. नंबर 7, अशोक सुंदरीच्या पुढे मधोमधच जी जागा असते तिथे भगवान शंकराची पत्नी माता पार्वती, 64 योनिया, अष्टसिद्धिया, नवनिधिया सगळे या स्थानापाशी राहतात. शिवमहापुराणात सांगण्यात येते की पूर्ण पूजानंतर कोणतीही स्त्री, पुरुष, मुलं, वयोवृद्ध व्यक्ती आपल्या मनातील बोलून स्मरण करून त्या जागेवर हात ठेवून करतो. देवादिदेव महादेव नंदीसोबत येऊन प्रदोषच्या दिवशी त्या कार्याची सिद्धता करतात. नंबर 8, जेवढे जुने दिवे आपल्या घरात पडलेले असेल, 2-3 दिवे आपण ठेवू शकता, चांदीचा, पितळाचा, स्टीलचा. त्या दिव्यांना बदलत राहायचे नाहीत. ते दिवे वर्षानुवर्ष चाललेले पाहिजेत. कमीत कमी 25-50 वर्ष चाललेले पाहिजे. त्या दिव्यांचे इतके महत्त्व आहेत की घरामध्ये कोणाला मोठा आजार झाला असेल तर त्या दिव्याला धुवून पाणी प्यायला चालू करावे. त्या व्यक्तीला आराम पडायला चालू होतो. त्या दिवेचे इतके महत्त्व आहेत. नंबर 9, देवाधिदेव महादेव करुणासागर आहेत. ते आपल्या भक्तांचे उद्धार करणारे भगवान शिव आपल्या भक्तांच्या हातात जो पाण्याचा लोटा जल बघताच महादेव पण समजून जातात त्याची दशा काय आहेत, त्याचे हृदयाचे भाव काय आहेत. आपण हातातील फक्त जल बघून महादेव जाणून जातात की त्याची दशा काय आहेत, कारण ते देवाधिदेव भोलेनाथ आहेत. नंबर 10, झाडूला 3 ठिकाणी कधीही ठेवू नये. पहिलं म्हणजे ज्या रूममध्ये पती पत्नी झोपतात त्या रूममध्ये झाडू कधीही ठेवू नये, कारण पती पत्नीमध्ये क्लेश, भांडणे होतच राहतात. त्या रूममध्ये कधी झाडू ठेवू नये. दुसरं म्हणजे हॉलमध्ये झाडू कधीही ठेवू नये. सोफा सेट लावलेला असेल, कॉट लावलेला असेल, लोक येऊन तिथे बसतात. सोफ्याखाली, पलंगाखाली झाडू कधीही ठेवू नये. सासू आणि सुनेचे संबंध चांगले राहत नाही, वादविवाद होतच राहतात.
नंबर 3, तिसरं म्हणजे अन्नपूर्णाचे स्थान, जिथे आपले जेवण बनवले जाते त्या ठिकाणी झाडू ठेवू नये. नंबर 11, ज्या लोकांना कमरामध्ये, गुडघ्यामध्ये, डोक्यामध्ये, खांद्यामध्ये कुठेही तकलीफ असेल तर दररोज एक बेलपत्र 6 दिवस चावून चावून खावे, रात्री होण्याच्या पहिले. नंबर 12, रविवारी भगवान शिवाला एक लोटा जल समर्पित केले तर घरात लक्ष्मी प्राप्त होते. नंबर 13, सोमवारच्या दिवशी भगवान शंकराला जल समर्पित केले तर आपल्या घरात शीतलताचा अनुभव होतो. नंबर 14, मंगळवारी भगवान शिवाला एक लोटा जल समर्पित केले तर आपल्या कार्यात उन्नती होते. नंबर 15, बुधवारच्या दिवशी भगवान शिवाला एक लोटा जल समर्पित केले तर ज्या मुला मुलींचा विवाह होत नसेल तर त्या मुलांचे विवाह होतात. नंबर 16, गुरुवारच्या दिवशी भगवान शिवाच्या शिवलिंगावर पाणी समर्पित केले तर घरात विद्वत्ताचा अनुभव होतो आणि मुलं अभ्यासात प्रखर होतात. नंबर 17, शुक्रवारच्या दिवशी शिवलिंगावर जल समर्पित केले तर स्त्रियांचे अखंड सौभाग्य राहते. नंबर 18, शनिवारच्या दिवशी भगवान शिवाची आराधना केली तर आणि शिवलिंगावर जल समर्पित केले तर जीवनामध्ये त्या व्यक्तीला यश प्राप्त होते. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.